नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठी साहित्य संमेलन अमळनेरमध्ये नुकतंच पार पडलं. साहित्य संमेलनात लोकांच्या भरपूर अपेक्षा होत्या. सध्याचं वातावरण ज्या पद्धतीचं आहे त्या वातावरणात साहित्य संमेलनाने समाजाची, राज्याची, महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रातल्या प्रश्नांची दखल घ्यावी अशी अपेक्षा होती. परंतु 4 दिवसाच्या या संमेलनात तसं काही घडलेलं नाही. म्हणजे मीडियाने आणि साहित्यिकांनी सुद्धा प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. तर असं का होतंय? बहुतेक म्हणजे अलीकडची साहित्य संमेलनं फेल का होत आहेत? आज साने गुरुजींच्या कर्मभूमीत अमळनेरमध्ये हे संमेलन झालं. साने गुरुजी शिक्षक होते जातीने. शिक्षक म्हणजे हातात छडी. साने गुरुजी असते ते संमेलनाच्या आयोजकांना, अध्यक्षांना साने गुरुजींनी छडीने झोडपलं असतं. आपल्यासोबत आहेत डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, मराठी साहित्य महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि मराठीच्या व्यापक हितासाठी लढाई लढणारे श्रीपाद भालचंद्र जोशी. त्यांना या संमेलनाबद्दल काय वाटते? चिकित्सा करतायत डॉक्टर श्रीपाद जोशी.
नमस्कार. मुळामध्ये मंत्र्यांनी मंत्र्यांसाठी मंत्र्यांकरवी आयोजित केलेलं मंत्र्यांतिरेक असलेलं संमेलन अशी याच्यावरची माझी प्रतिक्रिया माध्यमांमध्ये आलेली आहे. या संमेलनाने राजसत्तेच्या हस्तक्षेपाचा कळस गाठलेला आहे. कार्यक्रमाच्या आयोजनापासून तर संमेलनाचा अध्यक्ष वर्ध्याला ठरवण्यापर्यंत जी चर्चा आपण करून झाली की राजसत्ता किती आक्रमकपणे हे संमेलन स्वतःचा अजेंडा राबवण्यासाठी वापरत आहे, याच्यावर वर्ध्याच्या संमेलनाच्या वेळी सुद्धा चर्चा झाली, टीका झाली आणि अमळनेरनी त्याचा कळस गाठला. वर्ध्याला त्याची सुरुवात झाली आणि दुसऱ्या संमेलनात त्याचा कळस गाठला जाईल ही स्थिती का निर्माण झाली, हा वेग कुठून आला? त्याचं कारण असं आहे की गेल्या वर्षीपासून सरकारने आपलं स्वतःचं विश्व मराठी संमेलन सुरू केलं, जे रिकाम्या खुर्च्यांसमोरचं संमेलन म्हणून गाजलं आणि ज्याच्याकरता 75,000 रुपये विदेशातल्या लोकांना टाळ्या वाजवायला देण्यासाठी बोलावणं देऊन, निमंत्रण देऊन आणलं आणि महाराष्ट्रातल्या विद्वत्तेचा, प्रतिभेचा पूर्ण अधिक्षेप केला. त्यांना साधं पत्र पाठवलं की तुम्ही या कशाने, या कशासाठी, या काहीच नाही आणि त्याची दखलही घेतली नाही सरकारने. सरकार आमच्या जाऊन शिकलं आहे संमेलनं घेणं. सरकारचं काम नाही आहे हे, आमचं काम आहे. मी कितीदा म्हटलं आहे सरकारला की हे तुमचं काम नाही आहे, हे आम्हा लोकांना करू द्या, तुम्ही आमच्या मागे उभे राहा. मुद्दा असा आहे की आता सरकारला स्वतःची संमेलनं घेण्याची इच्छा निर्माण झाली.
काही दिवसांनी हे संमेलन म्हणजे ज्या वेळेला या संमेलनाची 3 वर्षांनी शताब्दी होईल ना, हा जो वेग आहे वर्ध्यापासून बघता, आता भीतीही वाटते की ते शताब्दीचं संमेलन सरकारने सरकारतर्फे सरकारसाठी सरकारकरवी सरकारच्या पूर्ण सरकारी प्रचारासाठी आयोजित केलेलं संमेलन या स्वरूपामध्ये ते असेल की काय, असं भय, अशी शंका आता निर्माण व्हायला अमळनेरच्या संमेलनापासून सुरुवात झाली आहे. 8-8 मंत्री एका संमेलनामध्ये, उद्घाटनामध्ये, समारोपामध्ये, आयोजनामध्ये याच्या आधी कधीही लागले नाहीत. कशाला लागतात तुम्हाला 3-3 मंत्री आयोजनामध्ये? आणि 3-3 मंत्री आयोजनात लागून तुम्हाला गर्दी जमवावी लागते, जबरदस्तीने मुलांना तिथे आणून बसवावं लागतं. या मंत्र्यांचं काय काय त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचं कर्तृत्व हे उघडं पडलं ना. कशासाठी येतात मंत्री मग तिथे? आपल्या अलोकप्रियतेचं मंत्री आपापली माणसं घेऊन येतात, ते आले की त्यांची माणसं निघून जातात आणि संमेलनाचा अध्यक्ष खाली मान घालून आपलं भाषण 64 मिनिटं वाचत बसतो खुल्या म्हणजे रिकाम्या मंडपात. हे आज नाही घडत आहे. हे राष्ट्रपतींना जेव्हा बोलावलं होतं सांगलीला तेव्हापासून आम्ही म्हणतो की हे बंद करा. अरुण साधूचा निषेध करून निघून गेले होते त्या संमेलनामध्ये. तिथे राष्ट्रपती महत्वाचे होते की संमेलनाध्यक्ष महत्वाचे होते? तिथपासून सांगलीपासून तर इथपर्यंत आपण काय बोध घेतला? आपण बोध घ्यायचाच नाही हे ठरवून ठेवलेलं आहे. त्याला कारण असं आहे की या संमेलनामध्ये आता अनेकांचे अनेक हितसंबंध निर्माण झालेले आहेत, त्याच्यामुळे ही अवस्था आहे. सगळ्यात कमी प्रतिनिधी शुल्क भरून आलेल्या लोकांचं 102 प्रतिनिधी फक्त, किमान 400-500 प्रतिनिधी तिथे येत असतात या संमेलनाला. आणि खूप अभिमानाने आपण सांगतो 3-3 कोटींची ग्रंथ विक्री होत असते. रिकाम्या स्टॉल्सचे फोटो आलेले आहेत, स्टॉल रिकामे पडलेले आहेत. जे घेऊन गेले आपली पुस्तकं त्यांना जाण्या येण्याचा खर्च सुद्धा निघालेला नाही. रांगेत उभं राहून आंघोळी करणे आणि चहा घेणे, भोजन घेणे इथपर्यंत त्यांची वेळ आहे. ही जी अव्यवस्था आहे, हे संमेलन नेमकं कोणी कोणासाठी कशासाठी आयोजित केलेलं आहे याचा आम्ही झाडा दरवर्षी घेतो आणि दरवर्षी पुन्हा तेच करतो. याच्यामध्ये आता व्यावसायिकांचे हितसंबंध, मंडपवाल्याचे हितसंबंध, लाऊडस्पीकरवाल्याचे हितसंबंध, त्याच्या भरोशावरती उपजीविका ज्यांची असते, ग्रंथ प्रदर्शनांमधून आपला वर्षभराचा तोटा भरून निघेल असं वाटणाऱ्या वितरकांचं, प्रकाशकांचे हितसंबंध, मंत्र्यांचे, राज्यकर्त्यांचे एवढी रेडीमेड गर्दी तिथे मिळते असं गृहीत धरून येणाऱ्या राज्यकर्त्यांचे हितसंबंध, सत्तेच्या जवळ जायची आमची जी लालसा आहे आणि त्याचे जे व्यक्तिगत लाभ घेण्यासाठी हे व्यासपीठ वापरण्याची आमची आयोजकांची सुद्धा जी इच्छा आहे त्यांचे हितसंबंध, अशा वेगवेगळ्या हितसंबंधांनी अतिशय दूषित, प्रदूषित आणि विकृत असं स्वरूप या संमेलनाला जे प्राप्त झालेलं आहे. आम्ही किती वर्षापासून म्हणतो आहे की ही संमेलनं छोटी असली पाहिजे, आदर्श असली पाहिजे. मुळामध्ये सगळ्या विभागांना प्रतिनिधित्व देण्याच्या नावाखाली आणि आयोजकांनाही प्रतिनिधित्व देण्याच्या नावाखाली एकेका परिसंवादामध्ये आपण 5-5 7-7 लोक ज्यांना 8-8 10-10 15-15 मिनिटात कोणती विद्वत्ता पाजळणार आहोत आम्ही तिथे?
लोक तिथे तुम्हाला बघायला येत नाहीत, ऐकायला येतात. त्यांची अशी अपेक्षा असते की काही विद्वत्तापूर्ण, काही अभ्यासपूर्ण, काही इतरत्र न ऐकलेलं, काही लोकांनी ज्यांनी वाचलेलं असेल त्यांचं आपल्याला काही उद्बोधन प्रबोधन होईल. या लायकीचे, त्या दर्जाचे, त्या गुणवत्तेचे लोक तरी आपण निवडतो का निमंत्रित करताना? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हे वार्षिक स्नेहसंमेलनासारखा आपण उत्सव साजरा करतो आहोत आणि हे संमेलन जेव्हापासून उत्सवी व्यासपीठीय करमणूक प्रधान व्हायला लागलं होतं तेव्हापासून याच्यावर टीका आहे. आम्ही समांतर संमेलनं भरवून झाली, आम्ही जिल्हा पातळीवर संमेलनं करून झाली, तालुका करून झाली, विभागीय करून झाली. याच संमेलनाच्या नावाने अशी ओरड का असते याचा विचार केला पाहिजे. त्याच वेळेला त्याच ठिकाणी गेले 17 वर्ष विद्रोही साहित्य संमेलन भरत आहे त्याच गावात, आणि विद्रोही साहित्य संमेलनाचा मंडप खचाखच भरलेला असतो आणि आमच्या रिकाम्या खुर्च्यांचे फोटो येतात. आम्हाला लाज वाटायला पाहिजे अशी स्थिती आम्ही स्वतःच निर्माण करून घेतलेली आहे. आमचं संमेलन भरवणारं महामंडळ एका कोपऱ्यात बसलेलं असतं 3 दिवस, आणि यावेळेला संमेलनाच्या आदल्या दिवशी महामंडळाच्या सभेमध्ये महामंडळाने सरकारचा हस्तक्षेप किती वाढलेला आहे याच्यावर घनघोर चर्चा केल्याचे वृत्तांत आले. मी महामंडळाचं अभिनंदन केलं, ते अभिनंदन आता परत घेण्याची वेळ आलेली आहे. त्याला कारण असं आहे की मराठी समोर कधी नव्हे एवढी आव्हानं आज उभी आहेत. 16 मुद्द्यांची अध्यक्ष महामंडळाला मी पत्र पाठवलं होतं. हे ठराव खरं म्हणजे विभागीय संस्था महामंडळ स्वतः द्यायला पाहिजे होते, कोणी दिलेलं नसणार माझी खात्री आहे. ते दिल्यानंतर वृत्तपत्रामध्ये मी महामंडळाच्या अध्यक्षांचं ऐकलं की हे पत्र आम्ही विषय नियामक समितीसाठी घेऊन जाणार आहोत. त्यातले अत्यंत गौण आणि अतिशय सौम्य भाषेमध्ये 3 मुद्दे मला दिसले 16 पैकी आलेले, जे मराठीच्या समोर असलेल्या आव्हानाच्या संदर्भात काहीच नाहीत. अभिजात भाषेच्या दर्जाच्या संबंधामध्ये 10 वर्ष केंद्राकडे अडकलेला हा प्रस्ताव 3 ऑगस्ट 2023ला केंद्राच्या संस्कृती मंत्र्यांनी राज्यसभेमध्ये हात झटकले आहेत की असा कुठला प्रस्तावच आमच्याकडे नाही, आणि आमच्या महामंडळाचा ठराव म्हणतो आहे की राज्य सरकार त्याचा पाठपुरावा करत नाही. अरे तो प्रस्तावच केंद्र सांगतंय की आता आमच्याकडे नाही, त्याचा राज्य सरकार काय पाठपुरावा करणार? केंद्राचा निषेध करणारा ठराव पाहिजे होता असं आम्ही म्हटलं होतं. का नाही निषेधाची भाषा तुम्हाला वापरतायत? कुठे गेली तुमचा टोकदार बाणा, तुमची शब्दांची शस्त्र? तुम्ही प्रत्यक्ष शस्त्रांचं संमेलन भरवायला लागल्यात संमेलनाच्या जागेवरती. अरे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू सांगणारा तुकाराम आमचा बाप आहे शब्दांचा. कुठे गेला तो शस्त्रांचं प्रदर्शन तुकारामांच्या शब्दांच्या शस्त्रांच्या संमेलनामध्ये? कुठे चाललंय संमेलन? कशासाठी पाहिजे शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन संमेलनामध्ये? साहित्यप्रेमींना, ग्रंथप्रेमी, ते ग्रंथ बघायला येतात आहे की शस्त्र बघायला येतात आहे?
हा जो सगळा आम्ही आयोजनामध्ये आमचा अजेंडा राबवण्याचा, आयोजकांचा अजेंडा राबवण्याचा, सत्तेचा अजेंडा राबवण्याचा, मंत्र्यांना काय हवं, कशासाठी 2 कोटी रुपये मिळतात म्हणून. अरे तुमचा कणा ताठ असेल तर हे 2 कोटी फेकून द्या. आणि तुम्ही असं म्हटलं महामंडळाच्या मीटिंगमध्ये, म्हणून मी अभिनंदन केलं. त्याच्याबद्दल तर तुमच्या समारोपात काही सूरच उमटला नाही, कुठलाच कशाचाच निषेध नाही. गेल्या वर्षी सरकारी विश्व मराठी संमेलनामध्ये शासनाच्या भाषा साहित्य संस्कृतीच्या तीनही अत्यंत महत्त्वाच्या विद्वान आणि प्रतिभावंतांचा जो घोर अवमान शासनाने केला, ज्याच्याबद्दल त्यांना राजीनामे द्यावे लागले, त्याच्या निषेधाचा एक शब्द नाही या संमेलनामध्ये. भाषा साहित्य संस्कृतीचे तुमच्या माझ्या क्षेत्राचे प्रतिनिधी आहेत ते, प्रतिभा आहे ती महाराष्ट्राची, म्हणून ते अध्यक्ष होतात तिथे. का नाही यांच्या निषेधाचा सूर उमटला आमच्या समारोपाच्या ठरावांमध्ये? कुठे गहाण ठेवलं आम्ही स्वतःला? का तोंड उघडत नाही आम्ही? कशाला? आणि महामंडळाच्या सभेचं जे वृत्त आलं ते वाचून मला असं वाटलं होतं की वाट चुकलेलं आमचं महामंडळ पुन्हा कदाचित नव्या वाटेने आणि चांगलं समर्थ कणखरपणे उभं व्हायला निघालेलं आहे. भ्रमनिरास झाला समारोपाच्या संमेलनामध्ये आमच्यासारख्यांचं, जे गेले 50-55 वर्ष या क्षेत्रामध्ये विविध भूमिकांमध्ये वावरलेले आहेत आणि जे कळकळीने तळमळीने सतत संवाद राखतायत. हा एकतर्फी आहे संवाद आमचा. जसं सरकारला सध्या मराठीबद्दल कुठलीही संवेदनशीलता उरलेली नाही, तीच परिस्थिती जर आमच्या महामंडळाची, साहित्य संस्थांची आणि संमेलनांची होणार असेल तर ही बंद केलेली बरी आहेत ना. आणि आम्ही आता ग्रंथ प्रदर्शनाला लोक येत नाहीत, गर्दी होत नाही म्हणून 3 लाख लोक जिथे असतील किमान अशा ठिकाणी प्रदर्शन भरवा म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी प्रदर्शन भरवणं, संमेलन भरवण्याचा विचार करतोय का? 2 कोटी घेऊ नका सरकारचे मग, आणि मग कुठेही भरवा, आपल्या घरी भरवा, अंगणात भरवा, अजून कुठे नेऊन भरवा. 2 सरकारचा पैसा पाहिजे, जनतेचा पैसा पाहिजे, पण तळ पातळीपर्यंत, तालुका पातळीपर्यंत संमेलन जाऊ द्यायचं नाही का? हे चालणार नाही. आजच मी महामंडळाला हे जे बोलतोय लिहून कळवलेलं आहे की हा विचार जो आहे मूर्खपणाचा आहे. कसं काय तुम्ही रोखू शकता? 2 कोटी मिळाल्यामुळे मी प्रतिक्रिया व्यक्त केली होती, स्वागत केलं होतं सरकारचं. या 2 कोटीमुळे आता तालुका पातळीपर्यंतच्या कार्यकर्त्यांना हे संमेलन आपल्या गावी भरवण्याची हिंमत बांधता येईल. तुम्ही त्यांचे दरवाजे बंद करताय. एकीकडे आपल्या अभिव्यक्तीच्या मुसक्या तुम्ही स्वतः बांधून घेताय, आपल्या व्यासपीठावरती सत्तेचा, राजसत्तेचा, राजकारण्यांचा अतिरेक करताय. संमेलनाच्या उद्घाटक ज्या होत्या त्या असं म्हणाल्या की संमेलनात राजकारण्यांनी यायलाच पाहिजे. अरे कशाला यायला पाहिजे? राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून येत होते लोक. 3 आदर्श अजूनही आपण सांगतो दुर्गा भागवत आणि यशवंतराव चव्हाणांची. कशाला सांगता या कथा आम्हाला? तुम्ही पुढच्या पिढ्यांना नुसते कथा सांगणार आहात का तुम्ही त्या, की प्रत्यक्ष वर्तन करणार आहात तसं? कशाला पाहिजे तुम्हाला राजकारणाचे जोडे पुजायला त्या व्यासपीठावरती?
कशासाठी काय करतोय आपण हे सगळं? असं आपल्याला आपला स्वतःचा चेहरा आपल्या आरशात पाहण्याची भीती वाटायला लागलेली आहे, इतका तो विद्रूप झालेला आहे आपल्या संमेलनांचा. कारण आपल्याला छोटी संमेलनं नको आहेत, आपल्याला बडेजाव पाहिजे. आपल्याला त्याच्यासाठी राजसत्ता आणि धनसत्तेच्या मांडीला मांडी लावून बसण्यामध्ये आपले हितसंबंध निर्माण झालेले आहेत. त्याचे संभाव्य जे लाभ आहेत ते आपल्याला पाहिजे आहेत. संमेलनांचे लाभ जे आहेत हे नेमके कशाला व्हायला पाहिजे? ते भाषेला, साहित्याला, संस्कृत. अहो, ही अधिवेशनं होती दरवर्षी. या अधिवेशनांमध्ये आधी त्या वर्षभरातल्या अत्यंत महत्त्वाच्या भाषा, साहित्य, संस्कृतीविषयक प्रश्न काय आहेत याची चिकित्सा होऊन ते ठराव रूपाने मांडले जात, त्याच्यावरती सूचक अनुमोदक भाषणं करत, त्याच्यावरती अत्यंत विद्वत्तापूर्ण अशी चर्चा होत असे आणि मग जे ठरत असे त्याचे ठराव होत असत आणि ते ठराव वर्षभर त्याच्यावरती तो माणूस काम करत असे आणि जो संमेलनाध्यक्ष असे तोच साहित्य विभागीय साहित्य संस्थेचा अध्यक्ष राहत असे. तेव्हा कुठे त्याची अंमलबजावणी होत असे आणि पुढच्या वर्षी त्याचा झाडा घेतला जात असे. कुठे गेली ही सगळी परंपरा आमची? आम्ही केवळ उत्सवी करमणूक प्रधान, धनसत्तेचा बडेजाव, आपलं वर्चस्व, आपला अजेंडा, आपला हे अमळनेरचं संमेलन तर म्हणजे विद्यमान सत्तेच्या प्रचाराचं संमेलन होऊन गेलेलं होतं. तिथे मंत्री येतात आहे, घोषणा करतात आहे आणि आपल्या सरकारच्या बाजूनी प्रचार करून आपलं काहीतरी आपलाच अजेंडा राबवत आहे. आणि तुमचं नाही आहे हे संमेलन, आमचं आहे, साहित्यिकांचं आहे, लेखकांचा आहे, भाषेचा उत्सव आहे हा, राजकारण्यांचा उत्सव नाही आहे. तुम्ही स्वतः म्हणायला पाहिजे की आम्ही, मुळामध्ये मी तुम्हाला दोष देत नाही राजकारण्यांना, त्याला कारण असं आहे की ते म्हणतच नाहीत ना बोलवा, आम्ही त्यांना वाहून आणतो आहे खांद्यावरती, आमच्या गरजा आहेत म्हणून, आम्हाला पैसा हवा आहे म्हणून कोणत्याही मार्गाने येणारा असो तो आम्हाला चालतोय. का चालतोय? कुठे गेली तुमची नैतिकता, सत्य, सौंदर्य, शिव, पवित्र मांगल्य, शुचिर्भूतता? साने गुरुजींच्या नावाच्या मंडपात संमेलन केलं ना आपण. हेरंब कुलकर्णी म्हणाला होता की मी 125 व्याख्यानांचा संकल्प केला आहे, मी एक व्याख्यान देऊ इच्छितो. त्याला महामंडळाने नुसतं ती त्याला विचारायला असं वाटत राहिलं की आपल्याला निमंत्रण येणार आहे. शेवटी त्याला व्हॉट्सअपवरती पोस्ट टाकावी लागली, काय त्याच्यासोबत घडलं ते. का नाही साने गुरुजींवरचं सुद्धा व्याख्यान तुम्हाला तिथे चालू शकलं त्याचं?
यांना साहित्यिक नकोच असतात का?
नाही नाही, असं नाही आहे. आम्हाला सत्ता आणि सत्तेच्या जवळ जाण्यात आणि त्याचे सगळे लाभ मिळवण्यामध्ये आमच्या आयोजकांना रुची निर्माण झाली आहे, आमच्या संस्थांना. भाषेबद्दल आम्ही काय करतो, संस्कृतीबद्दल आम्ही काय करतो, केवळ साहित्य केंद्रित झालो होतो आम्ही. बोलींचं आम्ही काय करतो? मराठी माध्यमाचं जे विद्यापीठ 100 वर्ष हे संमेलन मागतं आहे, सरकारने फक्त भाषा आणि साहित्याचं एक विद्यापीठ दिलं जे आम्ही कधीच मागितलेलं नाही. आणि आम्ही म्हटलं होतं की त्याचा निषेध करा आणि जे विद्यापीठ झालेलं नाही आहे त्याची पुन्हा एकदा मागणी करा, त्याच्यावर एक शब्द काढला नाही आहे संमेलनाने.
अभिजात दर्जाबद्दल जी फसवणूक केंद्र सरकारने केलेली आहे त्याच्याबद्दल टोकदारपणे एक शब्द काढण्याची आमची हिंमत नाही. कुठे गेली आमची हिंमत? का आमचा टोकदारपणा आम्ही बोथट केलेला आहे? कशासाठी आम्ही बोथट होतो आणि का संस्था चालवतो आहोत मग आम्ही या? आणि तुमच्या तुलनेमध्ये त्याच गावामध्ये तुमच्याच नाकावर टिचून 17 वर्ष विद्रोही साहित्य संमेलन होत आहे. का लोक तिथे जात आहेत? कारण तिथे लोकांना हवे असलेले प्रश्न, समस्या याचा नीट विचार होतो आहे. अरे, साहित्याची संकल्पना बदलते आहे, समीक्षा मेलेली आहे. साहित्य आणि समीक्षेमध्ये मोठा व्यापक जीवन व्यवहार आणि मोठ्या लोकसंख्येचं एकूण चित्र आणि चरित्र उमटण्याच्या गेल्या 1960 पासून हे जे बदललेले प्रवाह आहेत, आपण का नाही आहोत त्यांच्याशी सुसंवादी? का नाही विद्रोही साहित्य संमेलनाच्या आयोजकांशी आपला सुसंवाद? का नाही त्यांना आपण ते विषय आपल्या व्यासपीठावर येऊ शकत? का नाही आपले विषय त्या आपण आदान प्रदानाचे दरवाजे बंद करून टाकलेले आहेत आतून. सगळे आपण एका समाजाचे, एका भाषेचे, एका साहित्याचे, एका संस्कृतीचे, आणि जे पुरोगामीत्व असेल, जे दिशादर्शक असेल, जे समाजाला पुढे जाणारं असेल, असं जर विद्रोही साहित्य संमेलन काही देत असेल तर तुमच्याकडे कशाला येतील लोक? उद्या तुम्ही आजच रिकाम्या मंडप, जसं सरकारी विश्व मराठी संमेलन रिकाम्या खुर्च्यांसमोर झालं 10-10 कोटी रुपये खर्च करून, तसंच तुमचंही संमेलन 9-9, 10-10 कोटी खर्च करून हे रिकाम्या खुर्च्यांसमोर जर होणार असेल तर मग कशासाठी सरकारचे, जनतेचे हे पैसे आपण खर्च करायचे? आपल्याला काही अकाउंटेबिलिटी आहे की नाही? आपण जनतेला बांधील आहोत, आपल्यावर कोणीच नाही आहे या भावनेत आपण राहू नये. या संस्था जवळजवळ आता लोकांच्या दृष्टीने निकामी ठरू लागलेल्या आहेत, याचा आधी आपण नीट बोध करून घेतला पाहिजे. हे मी माझ्या संस्थेमध्ये 35 वर्ष बोलत राहिलो, लोकांचा शत्रू होत राहिलो. तुम्ही घटनेनुसार नियम, तुमच्या संस्थांच्या घटनेमध्ये संमेलन घेणं एकमेव काम नाही आहे. तुम्ही स्वतःच लिहून ठेवलेल्या घटनानुसार तुम्ही काम करत नाही. त्यातली किती आमचे दभी कुलकर्णी तेव्हा विचारत होते आणि आम्ही त्यांच्या विरोधामध्ये बोलत होतो. तुम्ही तुमच्या घटनेमध्ये असलेली कामच मुळात करत नाही आणि कशासाठी तुम्हाला पैसे आणि अनुदान हवे आहेत? मग नुसती संस्थेची झाडपूस करायला, इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याची बिलं भरायला आणि संस्थेच्या इमारती चकाचक करून फक्त त्यात बसायला कशासाठी हवे आहेत पैसे आपल्याला लोकांचे? का द्यावे सरकारने पैसे आपल्याला?
यावेळच्या संमेलनाचे अध्यक्ष आपल्या विदर्भाचे डॉक्टर रवींद्र शोभणे होते.
त्यातल्या त्यात शोभणेंचं अभिनंदन मी याच्याकरता करतो की तो एकमेव माणूस आहे की ज्याच्या तोंडून मी बोलतोय ती निषेधाची भाषा निघाली आणि संमेलनाच्या अध्यक्षपदाची प्रतिष्ठा त्या माणसाने कायम ठेवली गेली. इतके वर्ष पुरोगामी परंपरा जी चालू आहे ती महामंडळाच्या तोंडून एक वाक्य निघालेलं नाही.
जो ठराव झालेला आहे शाळांच्या संबंधातला तो अध्यक्षीय अधिकारातला आहे. 14,000 शाळा ज्या बंद पडल्या त्याबद्दलचा, हे लक्षात घ्या. त्यातल्या त्यात रवींद्र शोभणे यांचं अभिनंदन मी त्याकरता करतो की आधीच्या सगळ्या अध्यक्षांची जी पूर्व परंपरा, याच माणसानी अध्यक्ष झाल्यावर जे सत्कार स्वीकारले त्यात सरकारला खडे बोल सुनावणे ही फॅशन झाली असं म्हटल्यामुळे त्याच्याबद्दल जो संभ्रम निर्माण झाला होता तो त्यांनी दूर केला, हे स्वागतार्ह आहे. मीच त्यावरती त्यांना खडसावलं होतं वर्तमानपत्रांमधून लिहून की हे काय बोलतोय तुम्ही म्हणून. पण त्यांनी संमेलनाच्या अध्यक्षपदाची जी काही परंपरा आहे, प्रतिष्ठा आहे आणि संमेलनाच्या अध्यक्षाचं जे कर्तव्य आहे, ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे ते बोललेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. बाकी त्यांचं जे काही असेल त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू शकू.
पण एकूणच म्हणजे या सर्व प्रकरणामध्ये म्हणजे महामंडळ हे विलन आहे असं तुम्हाला वाटते का?
नाही नाही, विलन नाही आहे. महामंडळाने याच्यामध्ये सुधारणा करण्याचे खूप प्रामाणिक प्रयत्न केले, हे मी माझ्या आधीच्याही एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. अनेकदा केले, आम्ही दरवर्षी चर्चा करतो. परंतु केलेल्या चर्चेतून जे जसं 2016-19 या 3 वर्षामध्ये आम्ही 3 संमेलनं घेतली. डोंबिवलीच्या संमेलनाची आमची टॅगलाईनच होती की गर्दीकडून दर्दींकडे. हा गर्दीचा नाही आहे ना भाग, हा दर्दींचा प्रांत आहे. हे काही राजकारण्यांना हवी तशी मतदार गोळा करण्याची व्यासपीठं नाही आहेत, तिथपर्यंत चाललेली आहेत व्यासपीठं ही.
अलीकडे साहित्यिक येतच नाहीत.
नाही, कशाला येतील?
सुधाकर कुलकर्णी,
कशाला येतील? मुद्दा असा आहे की चांगला लेखक एक तर तुम्ही त्याला बोलवत नाही, पहिली गोष्ट. तुम्ही कोणाला बोलावता इथपासून? आणि आता वर्ध्यापासून बोलावण्याचे जे निकष ठरायला लागलेले आहेत ते विशिष्टच विचारसरणीच्या विशिष्टच कार्यकर्त्यांच्या मार्फत सत्ता ज्या पद्धतीने, हे महामंडळाने बोललं, मी नाही बोलत आहे, महामंडळाच्या सभेत हे बोललं गेलं की सरकारचा आयोजनामध्ये, अध्यक्ष ठरवण्यामध्ये हस्तक्षेप वाढतोय, ही हतबलता महामंडळाने सभेत व्यक्त केली. मला असं वाटलं होतं की सरकारच्या निषेधाचा ठराव करतील त्याबद्दल, ते एक शब्द बोललेलं नाही हे महामंडळ ठरावाच्या द्वारे. मग उपयोग काय? त्या सभेमध्ये जे बोलल्या गेलं असं वृत्तपत्रात आलं, ते त्या सभेच्या इतिवृत्तात तरी लिहिलं जाणार आहे की नाही याची मला शंका आहे. अशी परिस्थिती.
साहित्यिक बैल बैल झाले आहेत असं
हे बा ठाकरेंनी तेव्हा बैल म्हटलं होतं आम्हाला, त्यावेळेला आमचा स्वाभिमान उफाळून आला होता की आम्ही सरकारचा एक पैसा घेणार नाही. वसंत बापट म्हणाले तुम्ही थुंकतो तुमच्या पैशावरती. आमचे नेते होते, अध्यक्ष होते मनोहर जोशी स्वागताध्यक्ष होते. आम्ही त्यावेळेला वसुंधरा पेंडसे नाईक होत्या महामंडळाचे अध्यक्ष, आणि तिथे आम्ही संकल्प केला. काय केला की आम्ही इतका संमेलन निधी जमा करू की ज्याच्या व्याजातून आम्ही संमेलन घेऊ शकू. तो संमेलन निधी उभा करण्यासाठी ना विभागीय साहित्य संस्था काम करत, ना महामंडळ आवाहन करत, ना ज्याच्यासाठी जे विश्वस्त मंडळ नेमलेलं आहे ते पैसा उभा करत, येणार कुठून निधी?
राम मंदिरासाठी पैसा उभा राहू शकतो तर तुमच्या संमेलनासाठी का
अहो, पैसा लोक देतात हे मी महामंडळाचा अध्यक्ष असताना केलेल्या आव्हानातून सिद्ध केलेलं आहे. मी 2 लाख रुपये लोकांकडून जमवून दाखवलेले आहेत. 2 कोटी सुद्धा जमतील.
आम्ही जर पुढे पाय टाकत नाही आहे. अहो, मराठीच्या भरोशावर उपजीविका असणारं, पोट भरणारे कितीतरी व्यावसायिक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, नट आहेत, अभिनेते आहेत, निर्माते आहेत, उद्योगपती आहेत, कारखानदार आहेत, वितरक आहेत, दुकानदार आहेत. आम्ही पोचतो का यांच्यापर्यंत पैसा मागायला? आमचे तर मराठीचे प्राध्यापक मी संमेलन निधीला एक पैसा देणार नाही इतकं निर्लज्जपणे सांगणारे मला माहीत आहेत ना, वेळ पडली तर मी नाव घेईन त्यांचं. ही जी परिस्थिती आहे मराठी भाषिक समाजामध्ये आपल्या भाषेबद्दल, स्वभाषेबद्दल जागृती निर्माण करणं हे चळवळीचं काम आहे. हे खुर्चीत बसून आपल्या तिथे इमारतीमध्ये बसून आणि केवळ आयुष्यभर मी टिकून राहण्याची राजकारण माझ्या संस्थेमध्ये करण्याचं काम नाही आहे. आम्ही किती लोकांपर्यंत गेलो, किती लोकांचं उद्बोधन केलं, किती लोकांना भीक मागितली, किती वेळा मी तर म्हटलं होतं की मी चौकात उभा राहायला तयार आहे ना निधीसाठी झोळी पसरून, का नाही मग तुम्ही मला प्रतिसाद दिला? मी प्रत्येक चौकात आजही झोळी पसरायला तयार आहे संमेलन निधीसाठी. माझी खात्री आहे की लोक पैसे देतील. आपण लोकांपर्यंत जर आपलं जर सरकारकडेच फक्त मागणं आहे ना, आपले हितसंबंध लोकांमध्ये नाहीच आहेत, लोकांच्या समस्यात नाहीत, लोकांच्या प्रश्नात नाहीत, लोकांच्या भाषेत नाही, लोकांच्या बोलीत नाही, लोकांच्या साहित्यात नाही, लोकसाहित्यात नाही. मग आपला इंटरेस्ट आहे कशात? फक्त सत्तेच्या जवळ जाण्यात. त्याचे हे परिणाम आहेत की लोक आपल्यापासून दूर गेले आहेत, लोक विद्रोही साहित्य संमेलनाच्या जवळ चाललेले आहेत. विद्रोही साहित्य संमेलन हे हळूहळू मुख्य प्रवाही साहित्य संमेलन होत आहे, लक्षात घ्या. साहित्याच्या आणि का होऊ नये त्यांनी? तुम्ही ठेका घेतलाय का? स्वतःला काहीतरी उच्च मुख्य प्रवाही समजायचं आणि इतरांना गौण आणि दुय्यम, आणि ते एक पैसा सरकारचा घेत नाहीत, एक मूठ तांदूळ आणि लोकांचा पैसा आणि लोकांच्या आश्रयाने त्याच गावामध्ये संमेलन करून दाखवतात. तिथे नसतो तुमच्यासारखा मंत्री बडेजाव, आपल्या धनसत्तेचं वर्चस्वाचं प्रदर्शन, मंत्र्यांचे किंवा कोणत्याही तेही विचारसरणीचे लोक आहेत, त्यांच्या विचारसरणीचे मंत्री त्यांनी आणले किंवा नेते आणले असं तर काही दिसत नाही तुम्हाला.
हे असंच चालू राहिलं तर साहित्य संमेलन बंद पडतील असं
पडावीत. ज्या समाजाला जर एखाद्या गोष्टीची गरज नसेल तर त्या संस्था बंद पडतील. आपल्या विभागीय संस्था, महामंडळं या बंद पडायला चाललेल्या संस्था, हे मी किती वेळा सांगून झालेलं आहे. जर तुम्ही लोकांशी, लोकांच्या भाषेशी, लोकांच्या इच्छा आकांक्षाशी एकरूप होणारच नाही, जे जे प्रवाह असतील त्यांचा आणि तुमचा जर संवादच असणार नाही, तर का त्यांनी तुम्हाला पुजायचं, कशासाठी पुजायचं?
आता आपण समारोपाकडे वळू. नेमकं काय सुचवा तुम्ही? दरवर्षी ही चर्चा होते आणि
मी जे 50 वर्ष सुचवत आहे ते पुन्हा सुचवतो की ही संमेलनं अत्यंत साधेपणाने कुठल्याही बडेजाव विहीन, धनसत्तेच्या आणि राजसत्तेच्या आश्रयाने न होता लोकांच्या आश्रयाने आपल्याजवळ ज्या काही तुटपुंजी साधन सामुग्री असेल तेवढ्या याच्यामध्ये ज्या काही गैरसोयी असतील, ज्या काही असुविधा असतील, त्या सगळ्या भाषा साहित्यासाठी सहन करणाऱ्यांची व्हावीत. आणि तशी ती झाली, ती जिल्हा पातळीवर व्हावी, ती तालुका पातळीवर, ती गाव पातळीवर व्हावी. ती फक्त महानगरीय पातळीवर आणि जिल्हा पातळीवर नेण्याचा जो कट आम्ही रचतोय ना सरकारचे पैसे घेऊन, हे चालणार नाही. ही जोपर्यंत लोकाश्रयी होत नाहीत आणि जोवर ही राजसत्ताश्रयी आणि धनसत्ताश्रयी आहेत आणि